एवढीच विनंती करतो की तुम्ही सिनेमागृहात या, सिनेमा बघा. कारण कमर्शियल सिनेमा असतो, आर्ट सिनेमा असतो, पण आपला हा जो सिनेमा आता निशांतने लिहिलेला आहे, हा सिनेमा प्रत्येकासाठी आहे, म्हणजे तरुणांसाठी आहे, म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांसाठी आहे, जे काय आता भविष्यात मुलं पुढे काय येणार आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी आहे, प्रत्येकाच्या विचारांसाठी हा सिनेमा आहे. आणि निशांतने खूप विचार करून हा सिनेमा लिहिलेला आहे. तर आणि त्या लिखाणाच्या दरम्यान मी त्याच्यासोबत होतो आणि आमची नेहमी चर्चा असायची. तर मी असं विनंती करेन की सगळ्यांनी एकदा नक्की जा, हा सिनेमा बघा, तुम्हाला सगळ्यांना प्रचंड आवडेल, एवढीच विनंती करेन. आणि अजून एक मला सांगायचं झालं की साहेबांचं गाणं वाजलं, सगळे थिरकले. माझी आठवण एवढी आहे की आता मला नेहमी मी निशांत दादाशी बोलत असतो, पण आता संधी मिळाली तर बोलून घेतो. पहिला आवाज माझ्या कानावर पडला तो फक्त साहेबांचा पडलेला आहे. मग आम्ही कवाली ऐकायला 22 नंबरला आपल्या पवईला इकडे तिकडे रिक्षाने जायचो, सगळ्या ग्रुपने जायचो, कवाली ऐकायचो. आज आपण सगळे बघतो की Anand Shinde साहेब, Anand Shinde साहेब बनलेले आहेत, पण ते रात्री 8 ते पहाटे 6पर्यंत गाणं गायचे कार्यक्रमाने. आतापर्यंत शिंदे घराण्याने आपल्याला 45,000च्या वर गाणी दिलेली असतील आणि त्यांचा आवाज आला आणि कोणी थिरकू नये असं होऊ शकत नाही. आणि आमचं भाग्य समजतो की तुमचा आवाज आपल्या चित्रपटाला लागलेला आहे आणि त्याच्यावरती आता हे वर्षानुवर्ष 100-200 वर्ष चालणार आहे. त्यामुळे मी शिंदे साहेबांचं खूप मनापासून आभार मानतो की तुम्ही खूप योगदान दिलेलं आहे. तुमचा आवाज, तुमचं गाणं वाजलं तर कोणी असा व्यक्ती नाही की तो थिरकत नाही आजपर्यंत. तुमच्या मनापासून एक खूप छोटा आहे मी तुमच्यापेक्षा, पण खूप आभार मानतो तुमचे मी. धन्यवाद.
Thank you so much.